आपण पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, बालमित्रांसाठी खूपच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. विषय भाषा अंतर्गत अक्षरगट क्रमांक 1ची आपण इथे माहिती जाणून घेणार आहे. या अक्षरगटामध्ये बघा क, म, ल, अ, आ आणि आची मात्रा, स्वर किंवा आचं स्वरचिन्ह आहे हे इथे जाणून घेणार आहे. प्रत्येक अक्षराविषयी इथे आपल्याला विस्तृत अशी माहिती जाणून घेणार आहे. आता समोर बघूया या अक्षरगटामध्ये कोणकोणते अक्षर येतात. पहिलं क, म, माझ्या मागे म्हणायचं आहे, ल, अ, आ आणि बघा हे चिन्ह दिलेलं आहे, याला काना म्हणतात, आची मात्रा म्हणतात आणि आचं हे चिन्हसुद्धा आहे, स्वर चिन्हसुद्धा आहे. अशा प्रकारे याची ओळख आहे. एक उभी रेषा आहे आणि त्याच्यावर आडवी रेषा आहे. अशा प्रकारे एक रेषा आहे आणि चिन्ह आहे. बघा आता पहिलं अक्षर आहे क. बघा आता ह्या क अक्षराची निर्मिती कशी झाली, कशा प्रकारे लेखन करतात इथे आपण जाणून घेणार आहे. इथे याचे स्ट्रोक आपल्याला इथे बघायचे आहे. बघा आता इथे बघा पहिल्या याच्यामध्ये काय केलं त्यांनी, अर्धा गोल काढला आहे, दुसऱ्या याच्यामध्ये एक उभी रेषा काढली आहे, मग पुन्हा अर्धा गोल काढला आहे तिसऱ्या याच्यामध्ये आणि चौथ्या याच्यामध्ये काय केलं आहे, वर आडवी रेषा मारली आणि अशा प्रकारे सोप्या याच्यामध्ये कचं अक्षर इथे तयार झालेलं आहे. बघा इथे चार प्रकारे कशा प्रकारे इथे तयार केलेला आहे, ते सुटे सुटे प्रकारात दिलेला आहे. पहिलं बघा, दुसरं, तिसरं आणि चार, अशा चार प्रकारात आपल्याला क लिहायचा आहे. तर बालमित्रांनो, तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये अशा प्रकारे दिलेलं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, घोटून लिहायचं आहे आणि घोटून लिहिल्यानंतर सराव झाल्यानंतर आपल्याला क लिहायचा आहे. आता क पासून तयार होणारे शब्द इथे बघा. पहिला शब्द आहे कणीस, माझ्या मागे म्हणायचं आहे आपल्याला. दुसरा शब्द आहे कपाट, कप. आता समोर बघूया क पासून अधिक शब्द तयार होतात ते. कागद, तुम्ही सुद्धा म्हणा, कपाळ, कान, कापड, करवत, नाक, काका, काच, कचरा, काठी, काम. आता समोरचा अक्षर गटातील जे शब्द आहे ते म आहे. आता हे म कशा प्रकारे लिहायचं इथे जाणून घेणार आहे आणि या पद्धतीने लिहिलं तर आपल्याला लिहायला खूप सोपं जाईल बालमित्रांनो. बघा इथे पहिला स्ट्रोक कसा दिलेला आहे, दुसऱ्या स्ट्रोकमध्ये बघा इथे काय केलं आहे, तिसऱ्या स्ट्रोकमध्ये बघा एक उभी रेषा आहे आणि चौथ्या स्ट्रोकमध्ये आडवी रेषा आहे आणि अशा प्रकारे हे म अक्षर तयार झालेलं आहे. बघा आता इथे सोप्या पद्धतीने तुम्हाला म अक्षर कशा प्रकारे लिहायचे इथे दाखवलेलं त्यांनी. पहिले काय केलं आहे, एक उभी रेषा काढली आहे. मग बघा एक उभी रेषा काढली आहे, परंतु उभी रेषा ते चिपकलेली नाही आहे, त्याला अर्धगोल चिपकवलेला आहे. मग तिसऱ्या याच्यामध्ये बघा एक आडवी रेषा काढली आहे आणि एक उभी रेषा काढली आहे आणि वर आडवी रेषा दिलेली आहे. अशा प्रकारे तयार झाला आहे शब्द. यापासून बघा शब्द कोणते तयार होतात. मका, मनी, आपल्याला म्हणायचं आहे मनी, मध. आता बघा अजून या म पासून तयार होणारे शब्द बघूया. मटकी, मदत, माझ्या मागून म्हणा, माळ, मळा, माठ, कमला, मामा, मावशी, मासा, माशी, मान, कमान. अशा प्रकारे हे म पासून शब्द तयार होतात. आपल्याला लिहायचे आहे आणि वाचनसुद्धा करायचे आहे. समोरचं अक्षर आहे ल, अक्षर गटातील समोरचं अक्षर आहे ल. आता बघा हे लचं ल खूप लिहिण्यास सोपा जातो. आता कशा प्रकारे लिहितात इथे बघूया. आपल्याला इथे क्रमांक वाईज आणि स्ट्रोकद्वारे हे अक्षर कशा प्रकारे लिहायचं आहे इथे आपल्याला चित्रामध्ये दिलेलं आहे. बघा पहिल्या याच्यामध्ये त्यांनी काय केलं आहे, एक असा उजव्या बाजूचा अर्धगोल काढलेला आहे, थोडासा झुकलेला आहे. मग एक त्याला रेषा जोडलेली आहे आणि मग एक उभी रेषा जोडली आहे 3 नंबरमध्ये आणि 4 नंबरमध्ये वर आडवी रेषा जोडलेली आहे. बघा इथे खाली आपल्याला प्रत्येक याच्यात सुटे सुटे याच्यात लिहून दाखवलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, सराव करायचा आहे, जेणेकरून हे अक्षर आपल्याला लिहिता येईल. आता बघा शब्द या अक्षरापासून लगोरी, माझ्या मागून म्हणायचं आहे आपल्याला माझ्या मागून लवंग,
लवंग,
लसूण. आता बघा, या ल पासून अधिक कोणते शब्द तयार होतात ते बघूया. लता, लाड, लस, लात, गाल, लाडू, लाल, काल, पाल, लाटणे, लपाछपी, साल अशा प्रकारे शब्द तयार होतात ल पासून. आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, हे शब्द आपल्या बुकामध्ये दोन रेघीमध्ये लिहायचे आहे. आता समोरचं बघा जे अक्षर आहे अक्षरगटातलं ते आहे अ. अ सर्वांना माहीतच आहे, कारण की मुळाक्षरामध्ये याची सुरुवातच अ पासून झालेली आहे. आता हे अ कसं लिहायचं बघा, इथे बघा पहिल्या स्ट्रोकमध्ये अर्धा गोल केला आहे, दुसऱ्या स्ट्रोकमध्ये पुन्हा अर्धा गोल केला आहे, मग मधामधून एक अर्ध गोल चिपकवला आहे, पुन्हा एक उभी रेषा काढलेली आहे आणि वर आडवी रेषा काढली आहे. अशा प्रकारे तयार झाला आहे. बघा आता याच्यापासून शब्द अद्रक, अननस, अजगर, अबाल, असीम, अद्याप, अलग, अक्षर, अत्तर, असा, अदब, असर, अमुक, अमूल, अगरबत्ती आणि अमर अशा प्रकारे हे शब्द तयार झालेले आहे. समोरचं अक्षरगटातील अक्षर आहे ते आ आहे. आता हे आ कशा प्रकारे लेखन करतात हे आपण जाणून घेणार आहे. बघा अ जशा प्रकारे लिहिलं, फक्त एकच फरक आहे की एक त्याला उभी रेषा लागलेली आहे. बघा अशी स्ट्रोक आहे, अ सारखेच आहे आणि आपल्याला अशा प्रकारे प्रत्येक स्ट्रोक पाहून लिहायचा आहे. अ लिहिता आलं तर आ अक्षर आपल्याला लिहिता येते. आता समोर बघूया कशा प्रकारे सुट्या सुट्या पद्धतीने इथे लिहून दाखवलं आहे, म्हणजे आपल्याला अधिक सोप्या पद्धतीने लिहिता येईल. बघा इथे 6 1 2 3 4 5 6 6 पद्धतीच्या सुट्या सुट्या याच्यामध्ये हे अक्षर आपल्याला लिहून दाखवलेलं आहे. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे, आपण इथे सराव करू शकता आणि या व्हिडिओचाही सुद्धा आपल्याला खूप उपयोग येईल. अशा प्रकारे आपल्याला आचं लेखन करायचं आहे. आता बघा आपासून तयार होणारे आपण शब्द बघूया. आवळा, आपासून तयार होतो आवळा. त्यानंतर समोरचा शब्द आहे आजोबा. आपासून तयार होतो आजोबा.
आरसा, आ पासून आरसा, पुन्हा आजोबा. आता बघा आ पासून कोणकोणते शब्द तयार होतात? आकाश, आज, आवाज, आजी, आपण, आठ, आई, आम्ही, आभार, आगपेटी, आत आणि आले अशा प्रकारचे शब्द तयार झालेले आहेत. आता समोरचं बघा शेवटलं हे आहे. बघा प्रत्येक अक्षरगटामध्ये एक स्वरचिन्ह दिलेलं आहे आणि स्वरचिन्हाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. हे महत्त्वपूर्ण स्वरचिन्ह आहे, याला काना म्हणतात, आची मात्रा म्हणतात. आणि हे आचं कसं एक चिन्ह आहे, स्वरचिन्ह आहे, म्हणजे एक चिन्ह आहे आचं. हे आ लागल्यानंतर कोणते शब्द तयार होतात हे आपण इथे जाणून घेणार आहे. समोरच्या चित्रामध्ये बघा म आहे आणि मला बघा हे काना म्हणा किंवा आची मात्रा लागला तर मा झाला तयार, कला आची मात्रा लागला का झाला, लला आची मात्रा लागली ला झाला, किंवा काना लागला लले काना ला, कले काना का, मले काना मा, अशा प्रकारे याचा ते अक्षर आणि आचा उच्चार होते. बघा इथे लेखनसुद्धा केलं आहे त्याने क आणि लाल अक्षरामध्ये असे एक रेषा ओढली आहे डॉटेडमध्ये, तो काना आहे, काम काम काम. आणि इथे शब्द दिले आहे तयार होणारे. बघा मला, मामा, काका. बघा मला आ लागला मा झाला, अशा प्रकारे इथे दिलेले आहेत. आता समोर बघा या अक्षरगट पाहिले, अक्षरगटापासून तयार होणारे शब्द बघूया आपण. काम, कला, लाल, माल, आम, मालक, कमला, कलाल, कलाम, कमाल, मामा, कलम, मलम, लाला, कलम, माला, आला, मका, मला, काका. अशा प्रकारे हे शब्द तयार झालेले आहे. भरपूर शब्द आहे आपल्यासाठी वाचण्यासाठी, आपण इथे वाचन करू शकता किंवा लिहून घेऊ शकता. आता बघा इथे सरावासाठी काही वाक्य दिलेले आहे आपल्याला. इथे बघा खूप उपयुक्त असे वाक्य आहेत. मामा आला, माझ्या मागून म्हणायचं आहे आपल्याला, मामा आला, काका मामा आला, लाल लाल माल आला, मामा काल आला. आता वाचनपाठ बघा. लाला नावाचा वाचनपाठ आहे. लाला आला का? आला आला आला. मालक लाला आला. लाला कामाला आला. अशा प्रकारे हा वाचनपाठ दिलेला आहे. आपल्याला इथे हा लक्षात घ्यायचा आहे. आता बघा, दुसरा वाचनपाठ आहे माल. मामा आला, मामा आला, मामा काका आला का? काका आला, लाला आला, लाला कामाला आला, लाल लाल माल आला. बघा, अशा प्रकारे हा वाचनपाठ आहे. आपल्याला हा वाचनपाठ काय करायचा आहे? लिहून घ्यायचा आहे आणि हे अक्षरगटसुद्धा लिहून घ्यायचे आहे. आणि thanks for watching. Please like, share and subscribe. धन्यवाद.